नमस्कार, मी Rupali Sharad Kachare.
आणि मी शुभ्रा शरदराव कचरे.
आज आम्ही तुमच्याशी संवाद साधण्यासाठी किंवा तुमच्यासोबत एक छोटीशी गे- गोष्ट शेअर करण्यासाठी आलो आहोत. ती म्हणजे अशी की माझी मुलगी शुभ्रा ही मला आज म्हणाली की मम्मी, बाहेरच्या पक्ष्यांसाठी आपण थोडंसं पाणी आणि अ, त्यांना खायला थोडंसं धान्य ठेवायचं का? तर अ, मला तिचं कौतुक वाटलं आणि मग आम्ही हा छोटासा प्रयोग करायला निघलो. परंतु हा प्रयोग तुमच्यासोबत शेअर करावासा वाटला म्हणून अ, हा छोटासा व्हिडिओ. हे आम्ही धान्य आणि पाणी, ही आमची बाहेर खिडकी आहे, त्या खिडकीच्या बाहेर एक झाड आहे, या झाडावर खूप चिमण्या अ, दिवसभर येतात, तर त्या चिमण्यांसाठी ठेवणार आहोत. आपल्याला तहान लागली तर आपण पाणी घेऊ शकतो, परंतु पक्षी प्राण्यांना तहान लागली तर ते स्वतःहून पाणी काही घेऊ शकत नाहीत. आणि बाहेर आता उन्हाळा आहे, आणखी एक महिना खूप ऊन असणार आहे, त्यावेळेस या पक्षी हे पक्षी खूप अ, अ, फिरतात पाण्यासाठी. तर हा एक छोटासा आमचा प्रयत्न आहे. अ, याच गोष्टीहून आम्हाला एक छोटीशी कविता अ, आपल्याशी सादर करावीशी वाटली किंवा जी आवडते ती कविता तुमच्याशी शेअर करावीशी वाटली. ती म्हणजे अशी: पक्षी दिशा दिशांनी
फिरतील ते थव्यांनी,
सुखतील कंठ त्यांचे,
मग शोधतील पाणी,
सुखली तळी जळाची,
पाणी पिण्यास नाही,
त्या सानुल्या जीवाची
होईल लाही लाही.
त्यांच्या जीवाकरिता इतकीच करा सेवा, वाटीत एवढेसे पाणी भरून ठेवा.
इतकीच करा सेवा, वाटीत एवढेसे पाणी भरून ठेवा.
आमचा हा संदेश तुम्हाला आवडला असला तर नक्की आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.